नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते तीन हजार तीनशे, सरासरी दोन हजार दोनशे. छत्रपती संभाजीनगर आठशे ते दोन हजार सातशे पन्नास, सरासरी एक हजार सातशे पंच्याहत्तर. मुंबई दोन हजार चारशे ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार आठशे. सातारा दोन हजार पाचशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार सातशे पन्नास. सांगली एक हजार ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार शंभर. लासलगाव एक हजार दोनशे बावन्न ते तीन हजार दोनशे, सरासरी तीन हजार. लासलगाव निफाड एक हजार ते तीन हजार एकशे पन्नास, सरासरी तीन हजार पंचवीस. राहुरी वांबोरी तीनशे ते तीन हजार तीनशे, सरासरी दोन हजार तीनशे. चांदवड एक हजार सातशे एक ते तीन हजार एक, सरासरी दोन हजार दोनशे पन्नास. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.